पण मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर आता दुपारचे वाजलेत पावणे तीन आणि आम्ही निघालो आता ड्रायव्हिंग क्लासला. तीनचा टायमिंग आहे आमचा. तर आता निघालो आम्ही. प्रियांश तर काय रेडीच असते इकडे बघा. प्रियांश हाय बोल, हाय बोल, हाय हाय कर, हाय. प्रियांश एकदम खुश का त्याला बाहेर, हां त्याला बाहेर जायचं असला तो खुश असते एकदम, एकदा स्माईल करतो तो. तर चला जाऊया आता. घरात पण कोण नाही, आई तर आपली गेली पंढरपूरला आणि बाबा पण बाहेर गेले. तर आता आपल्या प्रियांशला घेऊन जाऊ आणि मुली आपल्या शाळेत गेल्या. तर चला जाऊया आता आणि डायरेक्ट तुम्हाला रस्त्यात दाखवते. तर चला जाऊयात आपण गाडीत बसायला. वेदू गाडी तिकडे करू काही राहू दे. निघाल्यावर गाडीत बसल्यावर तर तेवढ्यान आमची जुनी स्कूटी आहे ना तिला बनवायला आल्यात ती गाडीवाली. ती स्कूटीची चावी आमची तुटली, आतमध्ये अटकले आणि नवीन बनवली तिथं गवसतच नाही, त्याच्यामुळे ते आल्यात तिकडशी स्कूटी न्यायला. दोघं जण आल्यात, ते नेतील आता लोटीत लोटीत नेतील, त्यांचं त्यांनाच माहिती, तिकडंच नेतील आता, ते नेतील धक्का मारीत मारीत गाडीला. स्कूटी बंद झाली ना ती पण माझीच आहे, मलाच घेतलेली ती, पण ती काय ती मलाच घेतली ती, तर मी काही चालवली ना प्रियांश, तर प्रियांश झाल्यापासून मी ती चालवलीच नाही, तर ती यावेळीच भंगार करून टाकली. तर आता ती दुसरी आहे, ती आता आपल्यासाठी आहे खास. तर तिला पण त्यावेळी किती दिवस चारीला नेऊन नेऊन डबडब डुबडुब केले, तर आता हिला पण बनवून घेतील, मग ही नेत जातील जुनी गाडी. ही कुठं पण लोटायला भेटतं.
Woke up late, missed the morning, but the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan, chasing vibes.
आम्ही तीनच्या टायमाला पोचलो, तीन वाजाच्या आधीच हजर इथं. आता आम्ही घरावरती आणि इथं थोडा थोडा पाऊस पण आला. आता प्रियांशला घेऊ आपण करीवरती. लागलेत दोन्हीला पण. आपण ही गाडी घेऊन जाऊ नाहीतर ती घेऊन जाऊ. चला आता कुठली घेता तर बघू. ही क्लास, इथं क्लास आहे, गाड्या तर रेडी. नम्र दादा काय चालू आहे काय माहिती. नम्रे कर आता कर, चालू आहे चालू आहे. चला आपण पण बसू आता.
टेन्शन आजार आहे.
माणूस आहे त्याला टेन्शन दुनियाचे, जन्मात तर टेन्शन घ्यायला येतले माणसाने.
The neon signs light up the night.
तर झाली आता आपली पैसे कपलं आपलं जत्रातलं.
नाही भाऊ, कॉमेंट्री आपण.
नाही, आमचं चालतं. मामाला देऊ चावी आणि झाली आमची. मामा आहेत आपलं आली कोच. चला आता जाऊया आपण घरी. घरी म्हणजे वेट प्रियांशला आमचे खाऊ नसला तर प्रियांश काही भरवली हलणार नाही. तर जाऊया आता आपण काही आईस्क्रीम वगैरे घ्यायसाठी त्याला. तर आता झाली आहे आमची पण बाडी. तर काय प्रियांशचा खाऊचा टायमिंग झाला. आजचा मोसम आहे ना एकदम भारी भारी आहे ना प्रियांश? प्रियांश हाय बोल, हाय बोल. नाही प्रिया, प्रियांशला आईस्क्रीम खायची आहे आता. त्यांचं ऑफिस. अरे बापरे, आता मी पडलो असतो. चला जाऊया.
The neon signs light
जकटवले मागवले आणि हेल त्यांचं आले हेल.
Electric hearts in a city so bright.
या चला चला, लागला सिर पे लग गया क्या? आलो आता कमल मेडिकल जवळ खाऊ घ्यायला पिऊला माझे. चल काय घेतो? आईस्क्रीम. आईस्क्रीम घेतो बघ कोणती पाहिजे? हं कोणती आईस्क्रीम घेतो? काश बंद कर. प्रियांशचं तर काम झाला. भेटला पिऊ पण. हा तो पण टाक. पूर्ण पिशवी भरली. One two three four. चला आता आम्ही भरपूर खाऊ घेतला. पिऊन दाखव खाऊ, पिऊ दाखव पिशवी अख्खी भरून खाऊ घेतला ना पिऊ. आता निघालो आम्ही घरी जायला.
Neon hums like a subtle thrill.
आलो आम्ही मेट्रो स्टेशनच्या बाजूला आणि आपल्या इकडं जुना तलोजा आहे, मोठा तलोजा. गाडी पण आणली बनवायला.
पण इथनं राऊंड मारून गेलो आणि तिकडनं मेट्रोच्या तिकडनं इकडं इकडचा राऊंड झाला आपला.
कसलं हे बघून.
तर इकडं आले पक्का मोठा पाऊस आले. हे गेलं आता ग्लास टाकायला त्यांच्या मोबाईलमध्ये, त्यांना टाकायचे. त्यावेळी आताच दोन दिवस झाले मोबाईल घेतले ना नवीन, गेले ग्लास टाकायला. इकडं आहे पाणीपुरी ना माझा आणि मी बसले गाडीत. आम्हाला काही खायचं नाही, तर आमचा उपवास पण आहे, गुरुवार माझा उपवास आहे ना. प्रियांचा तर काही नेहमीचा उपवास असतो ना. पिऊ पिऊ तू का असं करत, इकडे बघ ना. तर प्रियांश काय, प्रियांशच्या हातात पिशवी भेटले ना तो कोणाच्याकडे बघत पण नाही ना, कोणाला भाव पण देत नाही. पप्पाचा हेल आहे ना त्याच्यात, तो सुद्धा ना दिला त्याने. अख्खी पिशवी त्याच्याच त्याचीच. पिऊ बघू इकडं, इकडं दाखव ना, खाऊ दाखव ना, खाऊ दाखव. नाही पिशवी पण ना दे. इकडे पण भरपूर खाऊ आणले, पण तो देईल जेव्हा त्याला नाही संपल ना तेव्हा माझ्या हातात भेटतं, तेव्हा तो शिव त्याच्याशिवाय देणारच नाही तो आपल्याला काहीच. आपण इथनं पण गेलो आणि इथनं आलो. इकडनं राऊंड असतो डायरेक्ट सीधा इकडं. बसलो कार्तिकींच्या शालेवरती. कार्तिकींची सुटले खेळायला शाला. तिकडे आपली कार्तिकी पण दिसेल. गर्दी झाली ना, भरपूर गर्दी आहे. आलो आता आम्ही घरी. उतार उतार. राशन आणायला जायचंय, पण आपण आज नाही जाऊ, आज लय गर्दी आहे राशन हो. आपण उद्या नाही तर परवा जाऊ, जेव्हा कमी होईल तेव्हा. नाही झाले तर नाही झाले. चूल पण पेटून ठेवले. हा बघा उन्हाउनी गरम गरम आहे. थोड्या वेळेला आपण ठेवू तसंच. आणि आपलं खत आणलेला ना दुपारी, मी खत सांगलेला दुकानावले आणायला, तर तो खत पण आहे ना थोडासा टाकायचा आहे मला. ना प्लॅस्टिक घेतले का आता भाकरी टाकायची आहे. थोडा अगदी थोडा थोडा टाकायचा आपल्याला, जास्ती नाही टाकायचा. पाणी लागला का तो लगेच खराब होतं.
तर टाकू आपण यांना. आपला कारल्याचा आहे ना ताना मस्तपैकी आले आणि त्याला जिटा वगैरे लावून ठेवले आहेत मीनी. बाबांनी लावले म्हणजे त्या बाबा आणि मी होते दोघं जण. तर इथं ना थोडंसं कारलेला पण त्याचा ताना जिथनं असेल ना तिथे इथनं ताना आहे, थोडंसं खत टाकू. तर आता ना हा आहे ना आपण टाकू. तिथे आपला वांग्याचं हे आहे, वांग्याचं जिथे डेकन असेल ना तिथनं सुरुवात करू. तिथं डेकन आहे, इथं टाकू थोडंसं खत त्याला. खाली घे राधी वेदिका कॅमेरा. इथं आता खत वगैरे टाकून झाला. इथे आहे ना वांग्याला आहे ना मस्तपैकी वांगा पण आले. हे बघा वांगा पण आले, एक वांगा आले आणि बाकीची इथंशी यायची सुरुवात झाली. हे बघा छोटी छोटी. आता खत टाकले ना पिशवीन, माजर पण आले आपले. दिवसाने ना आपल्याला वांग्यांची भाजी म्हणजे वांगे भेटत जातील चार पाच दोन तीन दिवसां. गेल्या वर्षी पण एक वांग्याचा ह्या होता ना, एवढी वांगी आली ना त्याला, भरपूर वांगी आली ती कोणाला ने दिली पण आणि आम्ही पण खायचो. तशी ना आता मस्त फुलं आल्या टाकलेत ना खरा मी, मस्त होईल आता खत. सात आठ दिवसांनी परत टाकू त्याला आता, तेवढं आई येईलच. आता जा लांब लांब असं कॅमेरा बनवायचा बा एवढं लांब.